I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. सोलापुर ते पंढरपुर पायी माघवारी निमित्त पेनूर या गावी रिंगण सोहळा पार पडला. सोलापुर ते पंढरपुर पायी माघवारी निमित्त सोलापुरातून हजारो दिंड्या पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत असतात. मुक्काम पोस्ट पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अश्वाचं रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
राम पंढरीनाथ महाराज की जय. चला, पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. अतिशय उत्साहपूर्ण वातावरण.
यावेळी अखिल भाविक संघटनेचे अध्यक्ष सुधाकर महाराज इंगळे यांनी माध्यमाशी बोलताना ही माहिती दिली.
निमित्त दिंडी जात होते आमच्या कोंडीगावची, तर पेनूरपिशी आल्यावर आम्हाला इथं गोल रिंगण सोहळा हा अनोखा सोहळा आजपर्यंत माऊलींचा सोहळा बघायला मिळाला होता कार्तिकी आणि आषाढी वारीला, परंतु हा माघवारीचा सोहळा हा आम्हाला बघायला मिळाला नेत्रदीपक. तर आमच्या सोलापूरचे प्रसिद्ध महाराज इंगळे महाराज देखील इथं आहेत बघा, ते आम्हाला सांगतील की रिंगण सोहळ्याचं कसं नियोजन केलं, काय केलं ते.
माघवारीचा हा पालखी सोहळा सोलापूर शहरातून भाविक वारकरी मंडळाच्या नेतृत्वाने सुरू करण्यात आलेला आहे. आषाढी वारी सोडली तर आतापर्यंत कुठल्याच वारीला रिंगण सोहळा होत नव्हता, परंतु वारकरी मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या परिश्रमाने आणि पालखी प्रमुखांच्या प्रयत्नाने माघवारीला रिंगण सोहळा सुरू केलेला आहे. परंतु पेनूरमध्ये हा तिसरं वर्ष आहे की रिंगण सोहळा होतोय. पेनूरचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत, ग्रामसेवक साहेब या सर्वांच्या प्रयत्नामुळे आणि पेनूर भजनी मंडळ यांच्या माध्यमातून आणि वारकरी मंडळाचे प्रमुख आणि दिंडी प्रमुख यांच्यामुळे हा सोहळा सुरू झालेला आहे. परिसरातील सर्व वारकऱ्यांना आषाढीचा अनुभव यावा, त्या वारीत आपण आहोत अशी त्यांना अनुभूती प्राप्त व्हावी याच्यासाठी हा रिंगण सोहळा सुरू करण्यात आलेला आहे.
आणि एक महाराज की तुम्ही आता बोलताना म्हणलात की प्रत्येक गावातील ग्रामपंचायत असतील प्रत्येकानं तुम्ही एक लेटर दिले की सगळ्यांच्या दिंड्या इथे याव्या, त्यांना सन्मान करण्यात येणार, तर ते पुढल्या वर्षीपासून सुरू होणार आहे का?
यावर्षी पेनूर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून परिसरातील शाळांना लेटर दिले, आपले विद्यार्थी घेऊन या, कारण विद्यार्थ्यांवर वारीची आणि रिंगणाचे संस्कार व्हावे, मुलांवर हे संस्कार खूप आवश्यक आहेत आणि ते व्हावे याच्यासाठी परिसरातल्या शाळांना दिलेत. पुढच्या वर्षी आम्ही परिसरातल्या भजनी मंडळ भाविकांना सुद्धा लेटर देऊन, पत्र देऊन, त्यांना आवाहन करून या रिंगणाला उपस्थित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. किती वर्षापासून हा रिंगण?
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.